श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा जरा थांब, आज मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि ज्यांना गरज आहे त्यांना नक्कीच शेअर कर, भाग्यवान ठरशील. माझ्या बाळा, मला माहीत आहे सध्या तुला तुझ्या मनासारखं जगता येत नाही. अरे मनासारखं कुणाला जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारं शास्त्र म्हणजे अध्यात्म होय. तू आता अध्यात्माशी जोडला गेला आहेस, माझ्याशी जोडला गेला आहेस, त्यामुळे चिंता करणे थांबव. तुझी पुढे आता सर्व चिंता मिटणार आहे. तुला सुख, समृद्धी, ऐश्वर्य सर्व काही प्रदान होणार आहे. माझ्यावर विश्वास ठेव. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, श्री स्वामींवर विश्वास आहे टाईप करा. चुकीचा वागणाऱ्यांना एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी. कदाचित आपली चूक सुधारून चांगलं वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला कधीच माफी देऊ नका, कारण तो एक ना एक दिवस पाठीत खंजीर खुपसणारच, हे कटू सत्य आहे. तुझ्या मनाचा गोंधळ मी समजू शकतो. तुला जे दिसते ते सत्य आहेच, पण जे दिसत नाही ते जाणून घेण्याचा प्रयत्न कर. खरं सत्य त्यातच आहे. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतं. अजून थोडे दिवस विश्वास ठेव, सर्व काही ठीक होईल. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचे संकट दूर होण्यासाठी माझ्यासोबत डोळे बंद करून स्वामींना अशा प्रकारे प्रार्थना करा की, हे स्वामी माऊली, तुला प्रथम कोटी कोटी प्रणाम. या पृथ्वीवरील रंगमंचावर तू मला जे पात्र दिले आहे ते उत्कृष्टपणे निभावून घे. यासाठी माझ्या शरीरात जे जे आवश्यक ते गुण आणि कौशल्य आहे ते विकसित कर.
आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहेत, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, समृद्धीने जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमी चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीरही तुझेच आहे. या शरीराला कोणत्याही प्रकारचा घातपात होऊ नये याची काळजी तूच घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाहीसे होऊ दे, हीच प्रार्थना. ही प्रार्थना रोज स्वामींसमोर शांतपणे बसा. आपले मन मोकळे करून आपल्या समस्या त्यांना सांगा. स्वामी ऐकतात आणि एका क्षणात दूर करतात. हा एक अनुभव आहे. तुम्हालाही हा अनुभव लवकरच येवो हीच स्वामींचरणी प्रार्थना. अनुभव प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. स्वामी प्रेमाने म्हणतात, अरे बाळा, का भटकत आहेस? सावर स्वतःला. मी तुझाच आहे, तुझ्या पाठीशी आहे. ठणकावून सांग तुझ्या मनाला. फिकर मत कर बंदे, कलम स्वामी के हाथ है. लिखने वाले ने लिख दिया, तकदीर तेरे साथ है. फिकर करता है क्यों, फिकर से होता है क्या? रख अपने स्वामी पर भरोसा, देख फिर होता है क्या. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा तू सोडली होतीस ते स्वप्न खरं होईल. अभिमानाला कधी तुमच्या मनाच्या घरात येऊ देऊ नका आणि स्वाभिमानाला कधी मनाच्या घरातून बाहेर काढू नका. त्याचे कारण असे आहे, अभिमान तुम्हाला कधी प्रगती करून देणार नाही आणि स्वाभिमान कधी तुम्हाला अधोगतीकडे जाऊ देणार नाही. ज्यावेळी तुम्हाला बघताच समोरची व्यक्ती तुम्हाला नम्रपणे ओळख दाखवते किंवा नमस्कार करते, त्यावेळी समजून घ्या की जगातील सर्वात मोठी श्रीमंती तुम्ही कमावली आहे.
स्वामी म्हणतात, ओळख तो आवाज, ओळख ती खूण, माझ्या भक्तांसाठी मी फिरतो आहे अजून. मला उगम नव्हता, मला अंत नाही, मी त्रैलोक्याचा स्वामी, नुसता संत नाही. माझे स्मरण कर देहभान विसरून, मी हळूहळू येईल अन कानात सांगून जाईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, नामाने काय होणार आहे असे मनात देखील आणू नका. नामात किती शक्ती आहे हे नाम घेऊनच पहा. ज्याला नामाचे प्रेम आले त्याने भगवंतालाच आपले केले, यात शंका नाही. तुमची कळकळीची हाक ऐकून तो तुमच्यापाशी धावत येईल. तुम्ही जर का सहमत असाल तर आताच श्री स्वामी समर्थ टाईप करा. या जगात आपले स्वतःचे असे काहीही नाही. जे काही आपल्या जवळ आहे ते आपली तात्पुरती ठेव आहे. पुत्र ही सुनेची ठेव आहे, कन्या ही जावयाची ठेव आहे, जीवन हे मृत्यूची ठेव आहे, शरीर हे स्मशानाची ठेव आहे. एक ना एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावई घेऊन जाईल, जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर स्मशानातल्या राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ते कुणीच शिकवत नाही. तेव्हा ठेव ही ठेव म्हणून सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तुमची प्रत्येक दुःखातून सुटका करून नेहमीच तुम्हाला आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.